Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. जय भगवान प्रतिष्ठानतर्फे आषाढी वारीनिमित्त 1.5 लाखाहून अधिक वारकरी भक्तांना प्रसादाचे वाटप. जय भगवान प्रतिष्ठान आळंदी शहर यांच्या वतीने आषाढी वारीनिमित्त अलंकापुरी येथे शनिवारी सर्व वारकरी भक्तांना प्रसादाचे वाटप या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी समाजरत्न शेठ नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला तसेच महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस विश्वासराव आरोटे, गणपत ठाकरे, सुवर्णा गणपत ठाकरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी 1.5 लाखाहून अधिक भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला. नंतर उपस्थित मान्यवर संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यात सहभागी झाले आणि पंढरपूरच्या दिशेने रवाना झाले.
ते सामाजिक काम, ते रिटायर झाले, पण त्यांची इच्छा आहे समाजाचं कार्य करण्यासाठी. कारण हे कार्य संत येणार. आता आपली माऊली आली बघा, त्याचे दर्शन लाखो लोकांना होईल. आमच्या मंदिरात पण आरती करून निघालेली माऊली, आता इथे पण आरती होणार आणि आपल्या सर्वांचे दर्शन होणार आणि नंतर आपण दर्शन करून इथून निघत आस्ते आस्ते पंढरपूरला जाणार. जय भगवान, जय भगवान, जय भगवान.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.